नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि राष्ट्रवादी युवती काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य स्वाक्षरी अभियान जामखेडमध्ये संपन्न. हे अभियान विविध कल्याणकारी योजनांच्या समर्थनार्थ आणि महिलांच्या सक्षमीकरणासाठी प्रदेश अध्यक्षा कुमारी संध्या सोनवणे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे महिलांसाठी लाडकी बहीण योजना, तीन गॅस सिलेंडर प्रतिवर्षी मोफत, युवकांसाठी मोफत कौशल्य प्रशिक्षण आणि दहा हजार भत्ता, महिलांसाठी मोफत शिक्षण तसेच शेतकऱ्यांसाठी मोफत वीज या योजनांच्या समर्थनार्थ राज्यभरात स्वाक्षरी अभियान आयोजित करण्यात आलं. या उपक्रमाद्वारे पक्षाने महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी महत्त्वपूर्ण पावलं उचलल्याचं प्रतिपादन केलंय. स्वाक्षरी अभियानामध्ये महिलांची भव्य उपस्थिती दिसून आली. या कार्यक्रमादरम्यान महिलांना विविध योजनांची सखोल माहिती देण्यात आली. लाडकी बहीण योजना ही महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणाचा एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरलाय. योजनेच्या अंतर्गत महिलांना वर्षाकाठी तीन मोफत गॅस सिलेंडर मिळणार आहेत, ज्यामुळे त्यांच्या घरगुती खर्चात मोठी बचत होईल. याशिवाय महिलांना मोफत शिक्षण देऊन त्यांच्या शैक्षणिक प्रगतीला चालना मिळणार आहे, ज्यामुळे अधिकाधिक महिला शिक्षण घेऊन आत्मनिर्भर बनतील. युवकांसाठी मोफत कौशल्य प्रशिक्षण आणि रुपये दहा हजारचा भत्ता ही योजना अत्यंत क्रांतिकारी ठरली आहे. युवकांना या योजनेमुळे नव्या कौशल्यांचं प्रशिक्षण घेऊन रोजगाराच्या अधिक संधी उपलब्ध होतील. या योजनांमुळे राज्यातील युवकांना आर्थिक आणि व्यावसायिक आधार मिळणार आहे, जे त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी महत्त्वाचं आहे. शेतकऱ्यांसाठी मोफत वीज योजना ही देखील अत्यंत मोलाची ठरतीये. या योजनेमुळे शेतकऱ्यांना शेतीच्या उत्पादनात अधिक नफा मिळण्यास मदत होईल आणि त्यांची आर्थिक स्थिती सुधारेल. राष्ट्रवादी युवती काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जामखेड यांच्या संयुक्त विद्यमाने स्वाक्षरी अभियानाच्या निमित्तानं या सर्व योजनांच्या लाभांविषयी महिलांना सविस्तर माहिती देण्यात आली. महिलांनी योजनेच्या फायद्यांविषयी जाणून घेतलं आणि या योजनेचा लाभ घेण्याचा निश्चय केला. कार्यक्रमादरम्यान अनेक महिलांनी आपले अनुभव आणि विचार व्यक्त केले, ज्यात त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या कल्याणकारी उपक्रमांचे मनपूर्वक स्वागत केले. या स्वाक्षरी अभियानामध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष कुमारी संध्या सोनवणे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब नाहाटा, स्थानिक नेते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्यांनी महिलांना योजनेबद्दल अधिक जागरूक करण्याचं कार्य केलं. हा उपक्रम महिलांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी विशेषतः उपयुक्त ठरल्याचं मत सर्व स्तरातून व्यक्त झालं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेतृत्व हे नेहमी सामाजिक न्याय आणि सर्वांगीण विकासाच्या ध्येयानं कार्यरत राहिले आहे. या योजनांच्या माध्यमातून पक्षानं महिलांच्या आणि शेतकऱ्यांच्या सक्षमीकरणासाठी आपली बांधिलकी दाखवून दिली आहे. पक्षाच्या या उपक्रमांमुळे महिलांना सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिकदृष्ट्या एक नवी दिशा मिळणार आहे, तर शेतकरी आणि युवकांसाठी हे एक नवे भविष्य निर्माण करणारं पाऊल आहे.
या स्वाक्षरी अभियानामध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेस महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष कुमारी संध्या सोनवणे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब नहाटा, तालुकाध्यक्ष महेश निमुनरकर, तालुका उपाध्यक्ष बापू शिंदे, विद्यार्थी तालुकाध्यक्ष ऋषी कुंजीर, नगरसेवक आंधळेताई सोमनाथ राऊत, विकास वराट, विकास राऊत, शोभा वराट, पिंटाबाई मोळकर, आरती राळेभात तसेच महिला भगिनी, युवती, युवक आणि शेतकरी बांधव मोठ्या संख्येनं राष्ट्रवादी युवती काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जामखेड आयोजित स्वाक्षरी अभियान कार्यक्रमामध्ये उपस्थित होते.